अ, आणीबाणीच्या निमित्ताने अ, जे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झालं होतं, त्या निमित्ताने शासनाने पंचवीस जून अ, या ठिकाणी संविधान हत्या दिवस अ, अशाप्रमाणे एक अ, उपक्रम सुरू केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही अ, या ठिकाणी जे आणीबाणीच्या दिवशी अ, किंवा त्या पिरियडमध्ये अ, जे जेलमध्ये भरती झाले होते आणि त्यांनी जे लढा लढवला होता त्याच्यासाठी त्यांना आज त्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आलेलं आहे. आतापर्यंत आम्ही आणीबाणीच्या ह्याच्यामध्ये एक अ, दोन प्रमाणे मानधन देत होतो, पाच हजार रुपये आणि अडीच हजार रुपये. त्यामध्ये आता अ, ते शासनाने जे निर्णय घेतलेले आहे ते दुप्पट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते आता दहा हजार आणि पाच हजारपर्यंत झालेलं आहे. त्याप्रमाणे आता जे आतापासून जी जी ॲप्लिकेशन येणार आहे त्याप्रमाणे आपण आता मानधनाचं वितरण आम्ही करणार.
सर, जो एक एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जवळ एक एकवीस महिने हा आणीबाणीचा प्रकार होता, त्याच्याबद्दल?
हं. अ, मी तर बघा अ, फक्त पुस्तकात ह्याच्यामध्ये थोडा हे अभ्यास केलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त अ, असा आम्हाला हे अ, पुस्तकात अभ्यास करून हे समजलं आहे की बी त्यावेळेस आणीबाणीच्या ह्याच्यामध्ये अ, बरेच आपले जे आहे अ, त्याच्यामध्ये जे अ, अ, काय म्हणतात राईट्स जे आहे, राईट्स म्हणतात कॉन्स्टिट्यूशनमध्ये, त्याच्यामध्ये बरेच राईट्समधलं जे आहे ते उल्लंघन झालेलं होतं आणि त्यामध्ये खूप लोकांनी त्याचा विरोध करून त्याच्यामध्ये लढा लढवला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना अ, मग अ, शेवटला काही लोकांना जेल पण झाली होती. आणि त्या जेल झाल्यावर मग आता अ, जे आपले हिंगोली जिल्ह्यामधले जे जेल झालेले आहे ते आमच्याबरोबर आज उभा आहे आणि त्यांना आज आम्ही प्रशस्तीपत्र देऊन त्यांना अ, आज एक सन्मानित केलेलं आहे की त्यांनी जे त्यावेळेसचा लढा लढवला असतील त्यावेळेस त्यांना ते जिल्ह्यासाठी आणि देशासाठी ते कशाप्रमाणे लाभदायक झाला त्याप्रमाणे त्यांना आज आम्ही प्रशस्तीपत्र दिलं.
सर, हे जे लाभार्थी आहेत आपले आणीबाणीतले, अनेक योजनेपासून वंचित आहेत, नेहमी मंत्र्यासमोर येतात आणि सांगतात की आम्हाला योजनेपासून दूर ठेवतात. आपण एक वेगळं काय विचार करणार?
तर ह्याच्यामध्ये आम्ही हे करू शकतो की आता अ, जे आपल्या आणीबाणीचे अ, पीडित लोक आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी सध्या शासनाने त्यांना एक अ, मानधन चालू आहे त्यांचं, परंतु आम्ही बरेचसे त्यांची आपली अ, योजना असतो, जिल्हाधिकारी ऑफिसची योजना आहे, आपली जिल्हा परिषदेची योजना आहे, बरेच आपले प्रमाणपत्र असतो, बरेच आपले आपली योजना असतो ज्याच्यामध्ये त्यांना अ, राशन वगैरे काहीतरी मिळतं. आणि बरेच आपले अशी योजना पण असतो जे नगरपालिकामध्ये समजा काहीतरी त्यांनी रजिस्ट्री वगैरे करायची असेल ते पी आर कार्ड वगैरेचे विषय, ते आम्ही एक अ, म्हणजे कॅम्प लावू आणि कॅम्पमध्ये ते सर्वांचे हे जे विषय आहे त्यांचा सर्वे करून आम्ही अ, हे बघून घेऊ की त्यांना कुठली कुठली अ, योजनापासून ते वंचित ठेवलं गेलेलं आहे आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना ती योजना ज्यापासून ते वंचित आहे त्या योजनांचा लाभ आम्ही देऊन टाकू.
सर, आता एक लाभार्थी आले, दिव्यांग आहेत ते, त्यांना व्हीलचेअर पण नव्हती. आता मी प्रत्यक्ष बघितलं
तो त्यांना आम्ही व्हीलचेअर ज्या लोकांना नसेल, आता एलिमकोचा आमचा कॅम्प आणि राष्ट्रीय अ, वयोश्री योजना त्याच्यामध्ये जे आहे ते आम्ही ऑलरेडी कॅम्प घेतो आहे. ते आतापर्यंत सुटलेले असतील, मग आज आम्ही त्यांना अ, त्यांची माहिती घेऊन त्यांना पण ती योजनेचा लाभ आम्ही देऊन टाकू.